आपण काय करता या त्याच्या प्रश्नावर तिने कवयित्री असल्याचं सांगितलं. हे ऐकताच अस्मादिक मनात होणाऱ्या मुलांची नावं ठरवू लागले. मुलाचं नाव
बहुशीतकीर्त सुप्रिय.
आणि मुलीचं
मीननयन मितभाषिनी.
तुम्ही बसा, मी आलेच. तंद्रीत असलेल्या विशालकडे गोड कटाक्ष टाकून ती स्वयंपाकघराकडे वळली. कधी एकदा ती पुन्हा बाहेर येते आणि आपण होकार कळवतो असं त्याला झालेलं. जमल्यास पुढच्या 15 मिनिटातच तो लग्न करून मोकळाही झाला असता. चुळबुळ वाढू लागली. तेव्हाच त्याच्या आतुर कानांनी एक अस्पष्टसा हुंदका ऐकला. आवाज तो बसला होता त्या सोफ्याच्या मागूनच आलेला. अस्मादिकांनी बूड उचललं आणि मागे डोकावले. अंगावरील जखमांमुळे नखशिखांत रक्ताने भिजलेला एक जण तिथे आडवा पडलेला आणि अखेरचे श्वास एकवटून कसाबसा म्हणाला, पळ, लवकर पळ, नाहीतर तू पण मरशील. आपण आपल्याच मूडमध्ये गुणगुणत उठतो. सुट्टीचा दिवस, कसलीच घाई गडबड चिंता नाही, कुठलंही प्लॅनिंग नाही, फक्त खायचं प्यायचं आणि आराम अशी सुखस्वप्न आखत मस्तपैकी शॉवर घेण्यासाठी बाथरूमकडे जात असतो. तेव्हाच कुठल्या तरी टेबलाला नाहीतर खुर्चीला अडखळून पायाचा नाजूक अंगठा दुखावतो. कळ थेट मस्तकापर्यंत जाते. अंगठा पकडून वेदनेने बेंबीच्या देठापासून किंचाळावं असं वाटतं. कुणावर तरी खापर फोडण्यासाठी, शिव्या देण्यासाठी जीव आसुसतो, पण चूक आपलीच असते. तसंच काहीसं या घडीला विशालचं झालेलं. विश्वंभरीच्या दिलखेच सौंदर्याला, गोड बोलण्याला आणि फसव्या शब्दांना भुलून फारशी शहानिशा न करता इथे आलो आणि ठेचकाळलो. कायम सेवकाच्या आतताई आणि बिनडोक वर्तणुकीकरता त्यास दोष देत राहिलो. पण अस्मादिकांनी अविचाराने काय करून घेतलं हे? विशाल स्वतःलाच दूषणे देऊ लागला. ही अनायासे घडून अथवा घडवून आणलेली तत्पर भेट एक जीवघेणा सापळा देखील असू शकतो हे अस्मादिकांच्या तल्लख मेंदूने टिपावयास हवे होते. बंधो चेतन कायम म्हणत असतो, जिथे सगळं काही नको तितकं परफेक्ट असतं तिथेच सर्वात जास्त संशयाला वाव असतो. परंतु विश्वंभरीच्या आरसपानी सौंदर्याने दिपून गेलेल्या अस्मादिकांच्या नेत्रांना हा कट टिपताच आला नाही.
असो, जे घडले ते घडले. हुशार तो नाही ज्याची कधीच फसगत झालेली नसते, तर तो जो फसवणुकीतून धडा घेऊन शहाणा होतो. ठेच लागून अंगठा भले चिरडला असेल, पण मान शाबूत ठेवून सही सलामत संकटातून बाहेर पडतो. या प्राध्यापक बंधूच्या सल्ल्यानुसार अस्मादिक लगेचच कामाला लागले. त्याने तोंडावर बोट ठेवून त्या रक्तबंबाळ दयनीय अवस्थेतील इसमाला शांत राहायला सांगितलं. मग पुन्हा नीट बसला. काय करावं या विचारात असतानाच स्वयंपाकघराच्या खोलीचा पडदा हलला. अस्मादिक सावध झाले. विश्वांभरी हातात काचेचे पारदर्शक फुलपात्र घेऊन आली. त्यात लाल रंगाचे द्रव्य होते. घ्या, आणखी एक ग्लास आणलाय तुमच्यासाठी, संकोच करू नका, विश्वांभरी लाघवी स्वरात म्हणाली. परंतु मघाशी मोहक वाटलेले गुलाबजल आता लाल भडक रक्ताची आठवण करून देत होतं. विशालला सोफ्यामागे कण्हत पडलेल्या त्या दुर्दैवी इस्माचा रक्तबंबाळ देह आठवला. त्याचंच रक्त काढून हिने सरबत तर बनवलं नसेल? मागील 10 वर्षांच्या हेरगिरी कारकिर्दीत असे बिभत्स छंद असलेले अनेक सिरियल किलर्स आम्ही पाहिले होते. त्यातले काही स्वतः नरभक्षक होते, तर काहींना दुसऱ्यांना नरभक्षक बनवण्यात आसुरी आनंद मिळत असे. ते लाल भडक सरबत पाहून अचानक अस्मादिकांच्या पोटात मळमळायला लागलं. उलटी येते की काय असं वाटू लागलं. तोंडावर हात ठेवून तो उठला, म्हणाला,
माफ करा विश्वांभरीजी, परंतु अस्मादिकांना अत्यंत त्वरेने प्रसाधनगृहात जावयाचे आहे. तुम्ही दिशानिर्देश कराल का?
हो, तिथे आहे बाथरूम. विश्वांभरीने ग्लास खाली ठेवून आपल्या गोऱ्या गुबगुबीत बोटांनी बाथरूमची दिशा दाखवली. विशाल सशाच्या गतीने तिथे पळाला. आत जाताच त्याने दाराला कडी घातली आणि दाराला पाठ टेकून उभा राहिला. छाती धडधडत होती, पोटात मळमळत होतं, श्वास फुलला होता. नजरेवरची प्रणयाची मादक धुंदी हटून यत्र तत्र सर्वत्र रक्तरंजित कटाचा लालिमा दिसू लागलेला. चांगले अडकले अस्मादिक. आता यातून बाहेर कसे निघायचे? अतिशुद्ध भाषेमुळे आमच्या अस्मादिकांची बऱ्याचदा खिल्ली उडवली जात असली तरी तो एक चांगला गुप्तहेर आहे. इथून जिवंत निसटण्याची योजना बनवण्यासाठी त्याने मेंदूला कामाला लावलं. अचानक जातो म्हणालो किंवा निघण्याची घाई केली तर विश्वांभरीला संशय येईल. तिने आक्रमक होऊन आपल्यावरही जीवघेणा हल्ला केला तर? पण एका स्त्रीच्या हल्ल्याने नामोहरम व्हावेत इतके अस्मादिक लेचेपेचे आहेत का? त्याने स्वतःलाच विचारलं. खचितच नाही, त्याच्या करारी मनाने उत्तर दिलं.
अरे पण मघाशी तो अधाशागत घटळलेल्या त्या रक्तवर्णी सरबतात तिने जहाल विष किंवा गुंगीचं औषध वगैरे मिसळलं असेल तर? कच खाऊ मनाने शंका उत्पन्न केली. त्या सरशी अस्मादिकांच्या पोटात मळमळण्यासोबतच हातपायसुद्धा गळाठू लागले. कससच होऊ लागलं. सर्वांगाला दरदरून घाम फुटला. पायातील बळ जाऊन तो बंद कमोडवर बसला. त्याला आठवलं, हे सगळं हुबेहूब त्या दुःस्वप्नासारखंच घडतंय जे कायम आपल्याला सतावत असतं. एखादं स्थळ पाहायला जातो आणि तिथे असंच काहीतरी घडतं. या भीतीनेच त्याने अनेक स्थळं नाकारली होती आणि अजून अविवाहित राहिला होता. दुःस्वप्न खरं होतंय याचा अर्थ स्वप्नवेताळाच्या शापाचा फास आज आपल्या गळ्याभोवती आवळलाय हेही त्याला उमगलं. जास्तीत जास्त वेळ प्रतिकार करा, झोपेतून बाहेर येण्याचा प्रयत्न करा, हे बंधो चेतनचे शब्द आठवले. पण स्वप्नात अडकलेल्या माणसाने स्वतःच स्वतःला झोपेतून बाहेर कसं काढायचं? अस्मादिकांनी आसपास पाहिलं. बाथरूमला खिडकी नव्हती. पायपातून पळायला तो काही साप चिचुंद्री वगैरे नव्हता. मग करायचं तरी काय? समोर शॉवर दिसला. गारेगार पाण्याने आंघोळ केली तर झोपेतून बाहेर पडू असं त्याला वाटलं. फारसा विचार न करता तो शॉवर खाली उभा राहिला. नॉब फिरवला. डोळे मिटले. थंडगार पाण्याचे तुषार पडताच अंगातून एक शिरशिरी उठली. काही वेळ असेच भिजत राहू, डोळे उघडल्यावर पलंगावर असू अशी त्याला खात्री होती. परंतु 5 मिनिटं उलटूनही तो भिजतच होता. त्याने डोळे उघडले. खाली पाहिलं. अंगावरून कपड्यांवरून लालेलाल पाणी खाली निथळत होतं. शॉवरमधून लाल भडक पाणीच तो अंगावर झेलत होता. तो चरकला. हाय रे दैवा, हे सगळं का घडतंय माझ्यासोबत? तेव्हाच बाथरूमच्या दारावर हलकेच थाप पडली. अहो ठीक आहात ना तुम्ही? बराच उशीर केलात म्हणून काळजीपोटी आले बघायला. विश्वांभरीने चिंतातूर स्वरात विचारलं.
हो ठीक आहोत, निमिषभरात आलोच. कृपया आणखी थोडी प्रतीक्षा करावी.
अस्मादिक कसेबसे स्वतःला नियंत्रणात ठेवत म्हणाले. पावले दूर गेली. त्याने शॉवर बंद केला. हात धूत होतो तेव्हा चुकून शॉवर चालू झाला आणि भिजलो असं तिला सांगायचं ठरवून विशाल बाथरूम बाहेर पडला. अंगावरून निथळणाऱ्या लाल जर्द थेंबांनी फरशी ओली करत दिवाणखान्यात आला. पण आता विश्वांभरी तिथे नव्हती. त्याने आसपास पाहिलं.
पटकन संधी साधून सोफ्यामागे नजर टाकली. तो रक्तबंबाळ इसम किंवा त्याच्या रक्ताचे डागही नव्हते. इतक्या लवकर तिने पुराव्याची वासलात लावली सुद्धा. अस्मादिक हैराण झाले. काय शोधत आहात? मागून आवाज आला आणि विशाल हडबडून गेला. सिगरेट पिणाऱ्या पोराला बापाने रंगेहात पकडावं तसा त्याच्या चेहऱ्याचा रंग उडाला.
कुठे काय? काहीच नाही. असंच आपलं उगाचच.
अस्मादिक सोफ्यावर बूड टेकवत म्हणाले. काळीज छातीचा पिंजरा फोडून बाहेर येतं की काय असं वाटू लागलेलं. आणि इतके चिंब कसे झालात? कुंकवाचा करंडा बादळीत उपडा करून रंगपंचमी खेळलात काय एकट्यानेच? तिने मिश्किल हसत विचारलं. विशालला काय उत्तर द्यावं सुचेना. कसाबसा संयम राखत त्याने म्हटलं,
अतिशय विलंब झाला नाही? अस्मादिकांना निघायला हवं आता. होकार की नकार हे दूरध्वनीवरून अस्मादिक कळवतील बरे आपणास.
अहो इतक्यातच कुठे निघालात? बसा, जेवून जा. एकदम ताजं गरमागरम जेवण शिजवलंय. एकदा खाल तर बोटे चाटत राहाल. तिने आग्रह केला. तो जखमी इसम अचानक कुठे गायब झाला हे विशालला आत्ता कळलं. हिने त्यालाच शिजवलं की काय? पुन्हा एकदा पोटात ढवळाढवळ सुरू झाली. त्याने धीर करून म्हटलं.
नको, अस्मादिकांना विलंब होत आहे. आम्ही घरच्यांना सोबत जेवण्याचं आश्वासन देऊन आलो आहोत. पुन्हा कधीतरी आपल्या सुग्रास भोजनाचा आस्वाद घेऊ, परंतु आता निघायलाच हवं. क्षमस्व.
विशाल उठला, दाराकडे निघाला. तशी ती तीरासारखी आडवी आली. पाठीमागे खोचलेला धारदार सुरा उगारत अतिशय भयावह स्वरात म्हणाली, ए उपट सुंभा, चाललास कुठे? बस तिथे गपचीप, नाहीतर तुझी पण खांडोळी करून पुढच्याला खायला घालीन. इतक्या सुंदर तरुणीला नकार देण्याची हिंमत होतेच कशी तुमची? तिचा हा अनपेक्षित रुद्रावतार पाहून खचलेला विशाल पुन्हा मुकाट सोफ्यावर बसला. ती हातात धारदार खंजीर नाचवत त्याच्या पुढे थैमान घालू लागली. तुझ्या रक्तात 40 चमचे साखर घालून सरबत बनवेन. तुझी बोटी बोटी करून माझ्या होणाऱ्या नवऱ्याला खायला देईन. येतच असेल तो आता. असं काही बाही भयंकर बडबडत होती. प्रतिकार करा, झोपमोड होईपर्यंत प्रतिकार करा, एवढंच विशालला आठवत होतं. हिची ताकद या बंगल्यातच आहे. बंगल्याबाहेर पडलो तर वाचेन. त्याने चौफेर नजर फिरवली. खिडक्यांना गज होते. बाहेर पडण्याचा मार्ग एकच, मुख्य दरवाजा. पण मध्ये ही बया दार अडवून उभी. करायचं काय? शेवटी सुटकेचा कुठलाच मार्ग नाही हे कळल्यावर अस्मादिक शांत स्वरात म्हणाले.
ठीक आहे, तू जिंकलीस विश्वांभरी. अस्मादिक तुझसोबत विवाहास तयार आहेत.
तसा विश्वांभरीचा नूर ओसरला. मंजुलिकाचा अवतार सोडून मंजुळा बनत तिने विचारलं, हे सगळं पाहिल्यावरही तुम्ही माझ्यासोबत लग्न कराल?
हो, का नाही? प्रत्येकालाच काही ना काही वाईट सवयी, नको ते छंद असतात. त्यामुळे ती व्यक्तीच वाईट असे नसते ना. आता आहे तुम्हास नरभक्षण करण्याचा छंद, त्यात काय एवढं? अनेक त्रुटी असूनही अस्मादिकांच्या सचिन नामक सेवकाचे लग्न झालेच, मग आपले का होऊ नये? रूपाने तुम्ही नक्षत्रासारख्या आहात, वाणीने कोकिळेसारख्या. एका तरुणाला आणखी काय पाहिजे? विवाहानंतर मी स्वतः दर आठवड्याला एक दोन इसम धरून आणीन तुमच्यासाठी. मग तुम्ही त्यांच्या रक्ताचे चविष्ट सरबत बनवा अथवा देहाची झणझणीत सागुती वगैरे काय ते करा.
अस्मादिक जिभेवर खडीसाखर ठेवून बोलत होते. विश्वांभरी प्रेमातच पडली. तिच्या डोळ्यातील रक्तवर्णी अंगार हळूहळू मावळू लागला. तेव्हाच दाराची घंटा वाजली. पुढचा आतुर नवरदेव पोचला असावा. बसा तुम्ही, आलेच, असं म्हणून हातातील सुरा कंगव्यासारखा हलवत ती गुणगुणत दार उघडायला गेली. समोर उभा असलेला तरुण तिच्या रूपाने दिपूनच गेला. पण तेवढ्यात विश्वांभरीला मागून जोरदार धडकी देत अस्मादिक मुसंडी मारून बाहेर पडले. ती समोरच्या तरुणावर जाऊन आदळली. गेटकडे धावत असताना विशाल ओरडला.
पळ रे खुलसट माणसा, आपला जीव वाचव, नाहीतर घटिका भराने कालवणाच्या टोपात सापडशील.
त्या इस्माला काहीच कळेना. तो ठोंब्यासारखा उभाच राहिला. परंतु अस्मादिकांच्या विश्वासघाताने भयंकर संतापलेल्या विश्वांभरीने मागूनच त्या इस्माच्या नरडीवर वार केला आणि रक्ताच्या चिळकांड्या उडत असतानाच त्याला उघड्या दारातून आत खेचलं. हे क्रूर स्वप्न पाहत असताना विशाल पलंगावर मान कापलेल्या बकऱ्यासारखा अक्षरशः लाथा झाडत होता. त्या आवाजाने कुंभकर्णासारखा डाराडूर झोपलेला सचिन चरफडत उठला आणि विशालच्या पलंगाजवळ येऊन त्याची मानगुट धरत म्हणाला, गप झोपरे गरिबांच्या शेक्सपियरा, नाहीतर तुझा हॅमलेट फाडीन. या ओढाताणीने दचकून जागा झालेला विशाल इतक्या जोराने किंचाळला की सचिनने त्याला मागच्या मागे सोडून दिलं आणि स्वतः त्याच पलंगाखाली जाऊन लपला. किंचाळण्याच्या आवाजाने मंग्या उठला. त्याने दिवे लावले. आमचीही झोपमोड झाली. पटापट धावत सगळे त्यांच्या खोलीत आलो. सुरक्षित वातावरण पाहून सचिन पलंगाखालून बाहेर आला.
मित्र हो, शतशः ऋणी आहेत अस्मादिक तुमचे या दुःस्वप्नातून बाहेर काढल्याबद्दल. बापरे, काय महाभयंकर स्वप्न होतं ते.
विशाल पलंगावर उठून बसत पुटपुटला.
त्यांचे काय आभार मानतोस रताळ्या, मी उठवलंय तुला नेमक्या वेळी. रात्रभर डोळ्यात तेल टाकून जागा होतो तुमच्या रक्षणासाठी आणि तुम्ही साले घोरत होतात होलसेलमध्ये, सचिनने डाव साधला. ते सगळं ठीक आहे, पण तू बेडखाली का लपला होतास नॉनसेन्स? लिंबाजीने विचारलं. अं? काय ते? कोण मी? हो हो, मी चार्जर शोधत होतो माझा, सचिनने उत्तर दिलं. चार्जर बेडखाली आणि ते पण अंधारात शोधत होतास? येडाबिडा आहेस का रे तू झेमन्या? मंग्याने जांभई देत म्हटलं. पहाटेचे 4:30 वाजलेत. नेमकं काय बघितलं स्वप्नात ते नंतर गाडीत सविस्तर सांग. बाकीच्यांनी आणखी तासभर झोपून घ्या. सकाळी लवकर निघू, उद्या जास्त अंतर कापायचंय, मी म्हटलं. ये मित्रा विशाल, जागे राहणाऱ्यांच्या क्लबमध्ये तुझं स्वागत आहे. सुखाने झोपण्याचे हे संपले तुझे आता. आजपासून दोघं एकमेकांना जागं ठेवू, योग विशालला आपल्या सोबत नेत म्हणाला. काहीच वेळात सगळे आपापल्या खोलीत येऊन पडलो, पण पुढचा नंबर आपला तर नसेल या चिंतेने कुणीच झोपलं नाही. प्रवासाच्या तिसऱ्या दिवशी आम्हाला तमाले ते वागडुगू हे जवळपास 400 किलोमीटरचं अंतर पार करायचं होतं. वागडुगू हे बुर्किना फासो देशातील शहर. घानाची सीमा ओलांडून बुर्किनात प्रवेश करताना अनेक परवानग्या घ्याव्या लागतात, पासपोर्ट दाखवावा लागतो. सुदैवाने राजेश आणि योगने ही कामं आदल्या रात्री हॉटेलवरच पार पाडली होती, त्यामुळे प्रवासात फार अडथळे आले नाहीत. एकदा दुपारचं जेवायला आणि एक दोनदा निसर्गाच्या हाकेला ओ द्यायला थांबलो तेवढंच. त्या रात्रीचा मुक्काम वागडुगू शहरातच करायचा असं ठरलेलं. वागडुगू बुर्किना फासोची राजधानी असल्यामुळे बऱ्यापैकी विकसित होतं. राहण्याची आणि खाण्याची गैरसोय होणार नाही अशी अपेक्षा होती. रस्ते रुंद आणि मोकळे असल्याने मंग्याने मस्तपैकी वेग धरला. बाहेर काय दिसतं याची उत्सुकता आता कुणालाच नव्हती. मंग्या, योग आणि विशाल सोडून सगळेच डुलक्या घेत होते. मी उजवीकडच्या दाराला टेकून थकल्या डोळ्यांनी बाहेर पाहत होतो. हा नीरस रटाळ लांबलचक प्रवास शरीराची दमछाक करायचा आणि दुःस्वप्नांचा धाक मनाला छळत असायचा. आमची दुहेरी कोंडी झाली होती. कधी कधी मला सुद्धा सचिनसारखंच स्वतःला विचारावंसं वाटायचं, आपल्याकडे सगळं काही असतानाही छळवणूक कशाला? का नेहमी स्वतःच स्वतःला संकटात टाकायचं? संयमाचा, सोशिकतेचा कडेलोट करून घ्यायचा. अर्थात विवेकबुद्धीकडे या प्रश्नांची उत्तरं असायची, पण इतका विचार करून मनाला त्रास होईल असं वाटायचं आणि मी बरेच निरुपयोगी प्रश्न फाटलेल्या कागदांच्या कपट्यासारखे वाऱ्यावर सोडून द्यायचो.
संध्याकाळी 6ला वागडुगूत पोचलो. महामार्गावरची इंग्रजी पाटी वाचून सचिन पुटपुटला, सालं हे तर उघडा दादू आहे, काय पण नावं ठेवतात होलसेलमध्ये. जेवणासाठी चांगलं रेस्टॉरंट शोधत असताना रस्त्यापलीकडच्या गर्दीत मला एक ओळखीचा चेहरा पुसटसा दिसला. शाळेत एकदा आणि सर्पबेटावर एकदा असं मी त्याला दोनदाच पाहिलं होतं. पाहिलेले चेहरे आणि ऐकलेले आवाज मी सहसा विसरत नाही. मंग्या, गाडी थांबव, मी ओरडलो. पण मागे पुढे सुसाट वेगाने इतर गाड्या असल्यामुळे त्याला लगेचच ब्रेक मारता आला नाही. त्याने जवळपास 300-400 मीटर अंतर पुढे जाऊन गाडी थांबवली. मी पटकन खाली उतरलो, रस्ता पार केला. बाकीचे गाडीनेच पुढे निघाले, पण यू टर्न अर्धा किलोमीटर लांब होता. दुभाजकावरून उड्या मारत रस्ता पार केला, पण मखाया आता तिथे नव्हता. मी चौकात उभा होतो. चारही दिशांना असंख्य माणसे जात येत होती. आता कुठे जावं, कुणाला विचारावं तर भाषेचाही अडसर होता. थोडक्यात काय तर मखाया पुन्हा एकदा हातून निसटला. आम्ही योग्य मार्गावर आहोत ही एकच समाधानकारक गोष्ट यातून कळली. गाडीतून बाकीचे माझ्यापर्यंत पोचले. मखायाबद्दल मी त्यांना सांगितलं. सगळे चुकचुकले. किरणने एक छानसं भारतीय रेस्टॉरंट शोधून ठेवलं होतं. तिथे गेलो. गर्दी होती. तासभर वाट बघितली. त्यानंतर जवळपास 3 आठवड्यांनी भरपेट भारतीय जेवण जेवलो. सचिनने तर मध्यरात्रीच्या चोर भुकेसाठी पार्सलही घेतलं. राजेशने विलाकाया नावाच्या लॉजमध्ये बुकिंग केलं होतं. पुन्हा 9 जणांसाठी 3-3 बेड असलेले 3 रूम. योग आणि विशाल झोपणारच नव्हते, तेव्हा त्यांच्यासाठी रूमची काय गरज, त्यांना दाराबाहेर बसवून ठेवा असा प्रस्ताव सचिनने मांडला. तो विशालने भयानक सुसंस्कृत शिव्या देऊन हाणून पाडला. आणखी एका दमछाक करणाऱ्या दिवसानंतर आम्ही पलंगाला पाठ टेकली खरी, पण आज स्वप्नवेताळाच्या शापाचा आसूड कुणावर ओढला जातो या चिंतेने प्रत्येक जण मनातून हबकला होता. राजेश, मी आणि विजय, सचिन, मंग्या, किरण आणि योग, विशाल, लिंबाजी अशी 3 त्रिकुटे तयार करून आम्ही झोपायचं ठरवलं होतं. योग आणि विशालला डोळे उघडं ठेवणं कठीण जात होतं, पण एकमेकांशी बोलत राहिलो तर रात्र कशी तरी कटेल असा विश्वास त्यांना होता. पण चुकून दोघांचाही डोळा लागला तर? खबरदारी म्हणून लिंबाजीला त्यांच्यासोबत ठेवलेलं. त्याने मोबाईलमध्ये दर अर्ध्या तासांचा गजर लावलेला, म्हणजे तो बंद करण्याच्या निमित्ताने उठून त्याला या दोघांवर लक्ष ठेवता आलं असतं.
सचिन आणि मंग्या या भयंकर झोपाळू आत्मघातकी जोडीसोबत राहण्याची जबाबदारी किरणने आपल्या अंगावर घेतली होती. दिवसभराच्या प्रवासात गाडीत मंग्या शेजारी बसून त्याने आपली झोप पूर्ण केली होती. तेव्हा आता रात्रभर मोबाईलमध्ये गेम खेळत जागा राहतो आणि या दोन्ही कुंभकर्णांवर लक्ष ठेवतो असं तो म्हणाला. विलाका या लॉजमध्ये रात्रीची निजानीज होताच सचिन आणि मंग्या स्वप्नवेताळाच्या भीतीला फाट्यावर मारून घोरू लागले. त्यांच्या त्या एकसुरी घोरण्याने किरणचीही अशी तंद्री लागली की पापण्या जड होऊन खाली येऊ लागल्या. आधी त्याने दोन्ही हातांनी फडाफड गालावर थपडा मारून स्वतःला सचेत केलं. तरी 15 मिनिटांनी डुलकी आलीच, पण कानातील इयरफोनवर चालू असलेल्या गेमच्या आवाजाने तो पुन्हा जागा झाला. बाथरूममध्ये जाऊन तोंड धुवून आला. फ्रेश वाटलं. पुन्हा अर्धा एक तास गेम खेळला. पण यावेळी इयरफोन आपल्या कानात नाही आहेत हे त्याच्या लक्षातच आलं नाही. पुन्हा डोळ्यांवर गुंगी आली, इतकी दाट की तो चक्क झोपलाच. हातातील मोबाईल कधी गळून त्याच्या शेजारी पडला आणि चार्जिंग अभावी बंद झाला हे त्याला कळलंच नाही. आज हॉस्पिटलमध्ये त्याची नाईट ड्युटी होती. मुख्य वस्तीपासून दूर उंच झाडांच्या दाटीत लपलेलं हे खाजगी इस्पितळ आता शेवटच्या घटका मोजत होतं. मालकांनी अद्ययावत उपकरणं, यंत्र न आणल्यामुळे अनेक रोगांवर इथे उपचार शक्यच नव्हते. त्यामुळे रुग्णांनी इथे पाठ फिरवली. फक्त अतिसार, मलेरिया, डेंग्यू, न्यूमोनिया किंवा एखादा किरकोळ अपघात असेच पेशंट तिथे येत. नफा कमी झालेला. पुढील 2-3 वर्षात इस्पितळ बंद करून मालक जागा विकतील आणि परदेशात निघून जातील अशी बातमी उरल्या सुरल्या स्टाफमध्ये पसरलेली. सुपरवायझर म्हणून कामाला असलेल्या किरणने मध्यरात्रीपर्यंत वर्तमानपत्रातील कोडं सोडवलं. मग वॉर्डचा फेरफटका मारायला बाहेर पडला. पहिल्या मजल्यावर असणाऱ्या जनरल वॉर्डमधील मुठभर रुग्ण, त्यांच्या शेजारच्या रिकाम्या खाटेवर झोपलेले त्यांचे एखाद दुसरे नातेवाईक, नाईट ड्युटीवरचा स्टाफ, सगळेच पेंगुळलेले. तिथून बूट वाजवत तो जिन्याने खाली आला. इथे भयंकर शांततेशिवाय कुणीच नव्हतं. सर्व आलबेल आहे असं पाहून तो मागे वळणार तोच समोरच्या वॉर्डमधील दिवा अचानक पेटला. किरणच्या अंगावर सरसरून काटा उभा राहिला, कारण त्या वॉर्डला बाहेरून कुलूप होतं आणि दारावर शवागार असं लिहिलेली पाटी होती.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.